राजसाहेब आहेत, म्हणजे खूप असे डायनामिक आहेत. सो
माझ्यासोबत आता श्रेयस तळपदे आहेत. दादा, आज मतदान केलं आहात, काय भावना आहेत, एक तरुण म्हणून काय वाटतंय?
हो येस, ॲक्च्युली अरे बापरे, तरुण म्हणून म्हणजे <laughs> thank you सगळ्यात आधी. पण खूप उत्साहाची भावना असते. म्हणजे आम्ही लहानपणापासून मुंबईमध्ये एस्पेशली बघितलं आहे, खूप उत्साह असतो आजच्या दिवसाला, खूप महत्त्व आहे आजच्या दिवसाला. आणि मला वाटतं या हक्कासाठी सगळे लहान मुलं पण थांबलेली असतात की कधी आम्ही अठरा वर्ष जातो आणि कधी आम्हाला पण वोट करायला मिळतं. सो I think तो उत्साह is quite evident की आज जी इकडे गर्दी आहे, सकाळी साडेसहा सात वाजल्यापासून जी गर्दी आहे आणि जे मला वाटतं पर्सेंटेज मागच्या वेळचं पर्सेंटेज आम्ही क्रॉस करू, त्यामुळे उत्साह तर खूपच दांडगा आहे. आणि मला वाटतं मी इथले जे आमचे उमेदवार जे निवडून येतील त्यांना सांगू इच्छितो की you have to be alert, कारण इथली जे आमचे सगळे सिटिझन्स आहेत ते खूप अलर्ट आहेत आणि त्यांना खूप एक्सपेक्टेशन्स आहेत आणि तुम्ही जे प्रॉमिसेस केले ते तुम्हाला पूर्ण करावे लागतील.
जागरूक मतदार म्हणून तू इथे जेव्हा मतदान करतोस तेव्हा एक आदर्श खासदार एक मनामध्ये तुझ्या डेफिनेशन असते, एक आदर्श खासदार कसा हवा?
सी काय ना, आता एकच गोष्ट हवी असते, प्रामाणिकपणा, की आम्ही तुम्हाला निवडून देतो कारण कुठेतरी आमचा विश्वास आहे, तो विश्वास तोडू नका. ही खरं तर एवढीच एक भाबडी इच्छा असते सगळ्यांची. आणि मला वाटतं तेवढं जरी त्यांनी केलं आणि जे त्यांनी प्रॉमिस केलं, आमच्या एक्सपेक्टेशन्स तर नंतर तुम्हीच तुमच्या एजेंडामध्ये जे काय प्रॉमिस केलं आहे ते तुम्ही पूर्ण करा, तरी आम्हाला कळेल की नाही बाबा आम्ही जे निवडून दिलं आहे ते बरोबर निवडून दिलं आहे.
अनेक दिवसांपासून आपण जर बघितलं तर तू देखील महाराष्ट्राचा एक अमूल्य भाग आहेस, राजकारण तू बघतच असशील. सध्याच्या राजकारणाबद्दल तुझा एक थॉट काय, एक समरी काय, एक ओव्हरव्ह्यू काय?
सी खूप गोष्टी बदलल्या आहेत आणि खूप वेगाने त्या बदलल्या आहेत आणि म्हणजे आपल्या कधी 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 असं वाटतं आपल्या आकलनापलीकडे, समजण्यापलीकडे गोष्टी बदलल्या आहेत. सो मूळ मुद्दा एकाच गोष्टीवर येतो की हा दिवस, म्हणून आजचा दिवस महत्त्वाचा आहे की बाबा तुम्ही जे सांगताय आणि तुम्ही जे आम्हाला एवढे मोठे मोठे सगळं कॅम्पेनिंग केलं आहे, शेवटी जाऊन तुम्ही ते प्रामाणिकपणे करणार आहात का? त्यामुळे या घडामोडी राजकारणामध्ये पहिल्यापासून वेगवेगळ्या पद्धतीच्या होत आल्या आहेत, यावेळी ते अजूनच वेगळं आहे, त्यामुळे कन्फ्युजन थोडंसं आहे, पण तरीसुद्धा मला वाटतं कुठेतरी जी आशा आहे मनामध्ये ती अजून कायम आहे.
नक्कीच येत्या काळात जर एखादा पॉलिटिकल पिक्चर जर ऑफर झाला तर कुठलं पात्र करायला आवडेल? कारण की तू अनेक भूमिका आतापर्यंत अगदी चोखपणे साकारल्यास. येणाऱ्या काळात जर एखादी ऑफर आली तर कुठलं पात्र साकार?
मला वाटतं आता मी निलिमालाही जसं म्हणालो की लहानपणापासून आम्ही ज्यांना बघत मोठे झालो आहे, ज्यांची स्पीचेस ऐकून मोठे झालो आहे, माननीय श्री बाळासाहेब ठाकरे साहेब. सो साहेबांचं जर का कधी करायचं असतं ना तर प्रत्येक मला वाटतं आमच्या जनरेशनच्या मुलाच्या मनात तेच आहेत आणि त्यांचंच करायला आवडलं असतं, पण त्यांचं ऑलरेडी बायोपिक झालं आहे. पण तसंच मला वाटतं त्याच धर्तीवर एक राजसाहेब आहेत म्हणजे खूप असे डायनामिक आहेत. सो एक ॲक्टर म्हणून मला असं वाटतं की खूप वेगवेगळ्या पद्धतीचे शेड्स मला प्रेझेंट करता येतील जर का त्यांचं पात्र करता आलं.
तर आपण बघू शकतो की श्रेयस तळपदे यांनी खरं तर सगळ्या तरुणांना देखील आवाहन केलेलं आहे की बाहेर पडा, मतदान करा आणि आदर्श खासदार म्हणून जो आम्ही निवडून देऊ त्यांनी देखील त्याच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या चोखपणे पार पाडाव्यात. कॅमेरामन किरण काजेसह Akshay Badve, Saam T V news, Mumbai.
Thank you, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.